नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाप ही कविता पाहणार आहोत. आईचं गुणगान खूप झाले, आईचे गुणगान खूप झाले, बिचाऱ्या बापाने काय केले? बिकट प्रसंगी बापच सदा सोडवी, आपण फक्त गातो आईचीच गोडवी. बिकट प्रसंगी बापच सदा सोडवी, आपण फक्त गातो आईचीच गोडवी. आईकडे असतील अश्रूचे पाट, आईकडे असतील अश्रूचे पाट, तर बाप म्हणजे संयमाचा घाट, संयमाचा घाट. आठवते जेवण करणारी प्रेमळ आई, आठवते जेवण करणारी प्रेमळ आई, त्या शिदोरीची सोय ही बापच पाही, बापच पाही. देवकी यशोदेचं प्रेम मनात साठवा, देवकी यशोदेचं प्रेम मनात साठवा, टोपलीतून बाळास नेणारा वासुदेवही आठवा. रामासाठी कौशल्याची झाली असेल कसरत, रामासाठी कौशल्याची झाली असेल कसरत, पुत्र योगाने मरण पावला बाप दशरथ, बाप दशरथ. काटकसर करून मुलास देतो पॉकेट मनी, काटकसर करून मुलास देतो पॉकेट मनी, आपण मात्र वापरी शर्ट पॅन्ट जुनी, शर्ट पॅन्ट जुनी. मुलीला हवे ब्युटी पार्लर नवी साडी, मुलीला हवे ब्युटी पार्लर नवी साडी, घरी बाप आटपतो बिन साबणाची दाढी, बिन साबणाची दाढी. वयात आल्यावर मुले आपल्याच विश्वात मग्न, वयात आल्यावर मुले आपल्याच विश्वात मग्न, बापाला दिसे मुलाचे शिक्षण पोरीचे लग्न, बापाला दिसे मुलाचे शिक्षण पोरीचे लग्न. मुलाच्या नोकरीसाठी जिना चढून लागते धाप, मुलाच्या नोकरीसाठी जिना चढून लागते धाप, आठवा मुलीच्या स्थळासाठी उंबरठे झिजवणारा बाप, उंबरठे झिजवणारा बाप. जीवनभर मुलाच्या पाठी बापाच्या सदिच्छा, जीवनभर मुलाच्या पाठी बापाच्या सदिच्छा, त्यांनी मोठं झाल्यावर बापाला समजून घ्यावं हीच माफक इच्छा, हीच माफक इच्छा.